लोक प्रेमाने स्वागत करत आहेत देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आला असताना मुद्दा आमच्या पदयात्रेमध्ये शेकडो महिला शेकडो तरुण हे हजर झाले ह्याच्यावरनं भारतीय जनता पक्षाचा पराभव पडलेला आहे आणि आडम मास्तर विधानसभेत जाणं हे काळ्या दगडावरची वेगा मस्तर काल, रात्री। बड़ो। हम साथ है। काल रात्री दगड़ दगडफेक झालेली होती तर त्या बाबतीत काय होणार रोज कॉम्रेड रोच। अॅडम मास्तरची उमेदवारी पाठिंबा देऊन चालले काही भर माणस माझ्या गल्लीमध्ये राहणारे चार पाच पोर आणि मी घरामध्ये नसताना साडेसात पावणे आठला दगडपेक करायचा प्रयत्न केला तिथल्या तरुणाने त्यांना त्यांच्या पद्धतीने चोट दिलं दारु पूर्ण वाटते तसं बरबडत होता म्हणून आमची मागणी आहे या डोळीच्या पाठीभाई खूप सूत्रधार आहे बघा घटना छोटीच आहे म्हणून दुर्लक्ष केलं भविष्य काळात जर मोठी घटना घडली जबाबदार आज कमिशनरला आमची लोक भेटतील इलेक्शन कमिशनरकडे दाद मागू आणि पोलिसांनी जर बंदोबस्त नाही केला आम्ही निवडणूक आयुक्ता न्याय मिळवून घेण्याचा प्रयत्न काँग्रेसचे कार्यकर्ते तुमच्या घरावर दगड केली म्हणून तर त्यातल्या एका माणसाचं नाव माहीत आहे गणेश शंपादास मेत्रे म्हणून काँग्रेसचा अनेक वर्षापासून क्रियाशील सभासद सभा आहे तर काँग्रेसशिवाय मतदान करायचं नाही आडम मास्तरला मतदान केलं तर याद राखा असं म्हणून त्यांनी दगड फेकलं दुसऱ्यांदा वीट हातात घेतलं प्रसंग वाईट होईल